G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
कर्जत तालुक्यातील खातगाव या गावामध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत पाणी योजना मंजूर झाली आहे. या योजनेचे काम तीन वर्षांपासूनही अपूर्ण अवस्थेत असताना देखील त्या ठेकेदाराला संगनमताने कामाचे बिल देण्यात आले आहे. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी कर्जत पंचायत समितीच्या कार्यालयाबाहेर अमरण उपोषण करून या कामाची चौकशी करून ग्रामसेवकांवर व संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या आंदोलनाचे नेतृत्व विकास मित्र मंडळ खातगाव यांच्या वतीनं करण्यात आले. आंदोलनामध्ये गोरख गायकवाड, राजभाऊ वाघ, देवराव शिंदे, अनिल खाटमोडे, लक्ष्मण सरताप, बाळासाहेब ठाणगे, नंदू लोंढे, मनोज लोंढे, सुरेश आरोळे, विक्रम निकत, मालोजी खाटमोडे, अशोक शिंदे, बाबासाहेब सरताप, मारुती लोंढे, बहुजन समता पार्टी व दलित महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्ष महादेव डाडर यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते. यावेळी बोलताना आंदोलक गोरख गायकवाड काय म्हणाले पहा. कशासाठी उपोषण आहे, काय आंदोलनाचं काय?
उपोषण आज याकरता आम्ही करतोय की खातगावमध्ये जी काय सरकारच्या माध्यम सरकारच्या माध्यमातून विकास कामं होत्यात, कुठलीही कामं असतील, ते पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्यांचे रस्ते असतील, गटार लाईन असतील, जे बी काही कामं सरकारच्या माध्यमातून होत्यात त्याला निधी दिला जातो. तो फक्त निधी दिलेला असताना ते फक्त कागदावरच ने कागदावरच तो राहतो फक्त, आणि ती कामं कागदावरतीच दाखवली जातात, प्रत्यक्षात ते कामं पूर्ण होतच नाही येतं. तर ते पूर्ण का होत नाही येतं हे यासाठी सर्व आम्ही खातगावमध्ये सर्व ग्रामस्थ आम्ही वारंवार ग्र ग्रामसेवक असतील, स्थानिक जे काही अधिकारी असतील त्यांना आम्ही वारंवार तोंडी विचारणा करत असतो. पण ते तोंडी विचारणा जी आम्ही करतो त्याला काहीच प्रत्युत्तर देत नाहीत. करू बघू हे जे उडवाउडवीचे उत्तर आम्हाला सतत वारंवार देतात आणि ह्या वारंवार उत्तर देत असताना आत्तापर्यंत ज्या ज्या जेव्हापासून खातगाव ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून असा विषय आहे की जे बी कामं आज सरकारने दिलेले आहेत ते प्रत्यक्ष कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि पूर्ण काम एक कुठलंही काम नाही आहे की फक्त ती कामं कामं जी झालेली तर ती फक्त कागदावरतीच कामं झालेली आहेत. प प्रत्यक्ष कामं जी आहेत एस्टिमेटप्रमाणे कामं कोणतेही कामं झालेली नाही आहेत. आम्ही ग्रामसेवकला जर एस्टिमेट मागितलं तर ग्रामपंचायतमध्ये ते एस्टिमेट नसतं. एस्टिमेट प्रत्यक्ष आम्ही ग्रामसभेमध्ये असं ठरावसुद्धा घेतलेले आहेत की बाबा जे कामाचे जे एस्टिमेट आहेत ते प्रत्येक ग्रामस्थांना, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत-, प्रत्येक प्रत्येक जणाला ते एस्टिमेट बघण्याकरता यावेत असं आम्ही ग्रामसभेमध्ये ठरावसुद्धा घेतलेला आहे. परंतु जाणून बुजून ग्रामसेवक असेल, इतर जे काही अधिकारी असतील ते आम्हाला एस्टिमेट जे प्लॅन जे तयार केलेला असतो त्या कामाचा ते आम्हाला कुणाच्याही हातात न देता ते काम फक्त कागदावरतीच पूर्ण करतात आणि त्या, त्या कामाची बिलं काढली जातात. तर ही बिलं कशा कशासाठी काढली जातात, काय कारण आहे? आता आमच्या खातगावमधील दलित वस्तीमधील पाण्याची टाकी झालेली आहे, अडीच तीन वर्षे अंदाजे अडीच तीन वर्षे टाकीचं काम झालेलं आहे, फक्त टाकीचं काम झालेलं आहे, तर ते बाकीचं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. तर त्यातून तो पाणी पुरवठा टाकीमधून होतच नाही, कारण का त्याला पाईपलाईन गाडलेले नाही आहे, तर प टाकी पूर्ण त्याचं कामच केलेलं नाही नसतानासुद्धा पूर्णपणे बिलं काढले गेलेली आहेत. मग हे बिलं कशी काय काढली गेली? प्रथम पहिला जो अधिकारी आहे तो ग्रामसेवक आहे, तर ग्रामसेवकच्या सहीनुसारच ह्या बिलं निघतात. सर्वसामान्याला आमच्या ग्रामस्थांना एकच माहिती की बाबा ग्राम ग्रामसेवक सरपंच जे काय असतील ह्यांच्या संगनमतानुसारच ते बिलं काढली जातात. तर त्याच माध्यमातून हे बिलं पूर्ण टाकीची बिलं पूर्णपणे काढल्यात, काम प्रत्यक्षात नाही आहे आणि गेले अनेक वर्षापासून हे काम तसंच प्रलंबित असताना पूर्णपणे बिलं काढून हे काम वाऱ्यावरती सोडून दिलेलं आहे. यामुळं गावातील सर्व जे काही स्थानिक महिला असतील, ग्रामस्थ असतील, याला पाण्यापासून वंचित राहावं लागतं, पाणी वेळेवरती भेटत नाही आहे, त्यासाठी अतोनात हाल होतात आहे. यामुळं आज आम्ही पंचायत समिती इथं आंदोलन करतो, उपोषण करतोय. याच्या अगोदर बी आम्ही यांना पाच तीन दोन हजार सॉरी नऊ दहा दोन हजार चोवीसला आम्ही त्यांना पत्र दिलेलं होतं की बाबा ह्या टाकीचे काय जे आहे ते विचार करून चौकशी करून ह्या दोषी जे असतील त्यांच्यावरती कारवाई करा की जेणेकरून बाबा काम पूर्ण नसताना बिलं का काढली गेली. तर आम्ही हे नऊ दहा दोन हजार चोवीसला आम्ही त्यांना पत्र दिलेलं होतं. त्या पत्रानंतर परत आम्ही नंतर पाच तीन दोन हजार पंचवीसला हे उपोषण करण्यासाठी आम्ही पत्र दिलं. तर त्या पत्राची, या दोन्ही पत्राची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आहे. या कारणामुळे आज आम्हाला इथं उपोषण करावं लागलेलं आहे. आम्ही आणि हे बे बेमुदत आम्ही उपोषण करत आहोत. जर आम्हाला लवकरात लवकर न्याय जर नाही दिला तर आम्ही या ठिकाणी बेमुदत उपसर उपोषण करणार आहोत. आम्ही इथून हलणारच नाही आहेत अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपणाला ग्वाही देतो. आणि ह्याला जे जे कोणी संबंधित जे अधिकारी ग्रामसेवक, आमचं तर पहिला आमची आम अशी मागणी की ग्रामसेवक पहिला निलंबित केला गेला पाहिजे, ही आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.